श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आध्यात्मिक शिवपुराणामध्ये सांगितलेले भगवान शिवशंकरांचे स्त्री आणि पुरुषांनी अत्यंत महत्त्वाचे उपाय, आपल्या जीवनातील भाग्य बदलणारे पौर्णिमेचे काही प्रभावशाली उपाय. 1. माघ पौर्णिमेला जो भक्त नदीजवळ, जलाशयाजवळ, विहिरीजवळ, तलावापाशी जिथेही जवळपास कुठे जलाशय असेल तिथे एक दीपदान केले तर त्यांचे पुण्य महाकुंभ मेळाव्यातील जलाशयामध्ये दीपदान केल्या इतकेच मिळते. जेव्हा तुम्ही देवदीपावलीला धनतेरसेला जेवढे दिवे लावता त्याचे सर्व पुण्य या पौर्णिमेला दीपदान केल्याचे प्राप्त होते. आता तुम्हाला काही कारणाने जलाशयाजवळ जाण्यासाठी मिळाले नाही तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दीपदान करू शकता किंवा आवळ्याच्या झाडाखाली दीपदान करू शकता. याने पौर्णिमेच्या दिवशी दीपदान केल्याचे विशेष पुण्यफळ प्राप्त होते आणि भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतात. 2. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती एक अखंड तांदूळ श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत अर्पण केल्याने त्यानंतर त्यास तांदळावरती एक बेलपत्र अर्पण करावा, परंतु त्याची दांडी आपल्याकडे असावी. बघा, या ठिकाणी ज्यावेळेस आपण बेलपत्र अर्पण करतो त्यावेळेस काही वेळेस जलधारीकडे दांडी करायला सांगितलेली असते, काही वेळेस आपल्याकडे करायला सांगितलेली असते, तर काही वेळेस अशोक सुंदरीच्या स्थानाकडे अर्पित करायला सांगितलेली असते. तर याचे सुद्धा वेगवेगळे महत्त्व आहे. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी जो बेलपत्र आपण अर्पण केलेला आहे तो तांदळावरती अर्पण करून त्याची दांडी आपल्याकडे असावी आणि जी काही आपली मनोकामना आहे ती भगवान शिवाला सांगावी. भगवान शिवशंकराचे अतिशय सर्वश्रेष्ठ नाम चंद्रमौली याचे स्मरण करावे आणि एक लोटा जल समर्पित करावे. ते जल आपल्या डोळ्यांना लावावे आणि वापस घरी यावे. येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत तुमची मनोकामना पूर्ण झालेली असेल. 3. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की माघ पौर्णिमे दिवशी जी सौभाग्यवती स्त्री दीपदान करण्याच्या अगोदर ज्या काही सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या दान करते त्या स्त्रीला अखंड सौभाग्य तर प्राप्त होतेच. तुमच्या यथाशक्तीने सौभाग्याच्या वस्तू दीपदान करायच्या अगोदर दान कराव्यात असे म्हणतात. श्रीकृष्ण त्या स्त्रीचे सौभाग्य अमर करतात, परंतु ती वस्तू सौभाग्यवती स्त्रीलाच दान करावी. 4. आपल्या आध्यात्मिक पुराणातील शिवपुराणात असे म्हटले आहे की कुठल्याही पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाची 5 पाने घेऊन त्याच्यावरती तांदळाची खीर खाल्ल्यास ज्या व्यक्तीला खूप दम्याचा त्रास आहे, एखाद्या व्यक्तीला किंवा लहान मुलांना श्वास घेण्यासाठी त्रास होत असेल तर त्या पिंपळाच्या 5 पानावरती तांदळाची खीर बनवावी आणि भगवान शिवशंकरांना भोग लावून तीच खीर खावावी, तर त्या व्यक्तीला नक्की श्वासामध्ये आराम मिळायला चालू होईल. 5. आजकाल लहान मुलांची खूप प्रमाणात दृष्टी कमी झालेली दिसून येते, तर तुम्ही भगवान शिवावर आणि चंद्रेश्वर महादेवावर विश्वास ठेवून ज्या मुलांची दृष्टी कमजोर आहे त्यांना चंद्रेश्वर महादेवांना एक लोटा जल अर्पण करायला सांगून त्या मुलांना एकटक 10 ते 15 मिनिट बघत राहावे. त्यानंतर पिंपळाच्या पानावर खीर ठेवून त्या खिरीचा नैवेद्य चंद्रदेवांना भोग दाखवावा आणि तिथेच बसून त्या मुलाला खायला द्यावे. त्या मुलाची दृष्टी कमजोर झालेली असेल तर हळूहळू आराम मिळेल आणि झोपही लागत नसेल तर झोप लागायला चालू होईल. 6. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये 4:30 ते 6:30 याच्या मध्यंतरी एक लोटा जल, त्यामध्ये 5 बेलपत्र आणि एक कमलगड्डा असेल तर ठीक, नसेल तर कमळाचे फूल टाकले तरीसुद्धा चालेल. हे जल भगवान शिवशंकराच्या शिवपिंडीवर चंद्रेश्वर महादेव याचे स्मरण करत अर्पण करावे. अर्पण करत असताना जी काही तुमची मनोकामना आहे ती भगवान शिवाला सांगावी आणि चंद्रेश्वर महादेवाला विनंती करावी, ही माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी. 7. आध्यात्मिक पुराणात असे म्हणतात की प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही अनंत आनंद मुद्रित पिंपळाच्या झाडाखाली निवास करते. जिथे माता लक्ष्मी तिथे श्री हरिविष्णू असतात. श्री हरिविष्णू आणि माता पार्वतीच्या कृपेने तुमच्या पती पत्नीमध्ये अखंड वास राहण्यासाठी प्रदोष काळामध्ये काही न खाता पिता साखर मिश्रित दूध अर्पण करावे. माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूच्या कृपेने तुमच्या जीवनातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत, वैवाहिक समस्या आहेत त्या दूर होतात. 8. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करा. पूजेमध्ये माता लक्ष्मीला केशर मिश्रित खवा भोग म्हणून अर्पण करावा. तसेच त्यांच्या पूजेमध्ये पिवळ्या कवड्या अर्पण कराव्यात. त्याची विधिवत पूजा करावी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या कवड्या पैशाच्या तिजोरीत ठेवाव्यात. तुमच्या घरात वर्षभर सुख समृद्धी राहील आणि माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होईल. 9. प्रत्येक पौर्णिमे तिथीला चंद्रदेवाची विधिवत पूजा केल्याने तुम्हाला विशेष लाभ होतो. चंद्रदेवाला अर्घ्य दिल्याने माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी रात्री चंद्रदेवाला चांदीच्या भांड्यामध्ये दूध, साखर, पाणी, पांढरे फूल टाकून अर्घ्य द्यावे. तुमच्या कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होतो. माता लक्ष्मीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते. 10. पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती अखंड एक बेलपत्र, बेलपत्राच्या दांडीला पिवळे चंदन लावून चंद्रेश्वर महादेवाचे स्मरण करत अर्पण करावे आणि तिथेच आसनावर बसून 3 ते 4 सेकंद उजव्या नाकाची नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास घ्यावा आणि सोडावा. असे केल्याने लहान मेंदूजवळ चंद्रग्रहाची नाडी असते, तर ती नाडी मजबूत होते आणि आपली सर्व कार्य सफळ आणि सुरळीत होतात. डोक्यामध्ये चांगले विचार यायला चालू होतात. आपण आध्यात्मिक गोष्टीकडे जाण्याचे मार्ग खुले होतात. 11. पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांचा तोरण बांधा आणि दोन्ही बाजूला हळदीने स्वस्तिक काढावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि माता लक्ष्मीची पावले तुमच्या घरात पडतील. तुमच्या घरात धनसमृद्धी वाढेल. तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल.
12. पौर्णिमेच्या दिवशी माता तुळशीची विधिवत पूजा करावी. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. सकाळी माता तुलसीला जल अर्पण करून सकाळ संध्याकाळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. 13. पौर्णिमेला धार्मिक मान्यतेनुसार गंगा स्नानाचे विशेष महत्त्व मानले आहे. गंगा स्नान नाही नाही तर दानधर्म करण्यालाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी यथाशक्तीने दान केल्याने भगवान श्रीहरिविष्णूचे आशीर्वाद प्राप्त होतात. घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. गंगा स्नान केल्याने सर्व पापे नष्ट होतात. पौराणिक मान्यतेनुसार कथेनुसार पौर्णिमे दिवशी देवी गंगा स्नानाकरता पृथ्वीवर येतात. अशा स्थितीत गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे. या ठिकाणी तुम्ही गंगा स्नाने जाऊ शकत नसाल तर घरच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकून स्नान करावे. गंगा स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. 14. माघ पौर्णिमेला किंवा सोमवारी जर तुम्हाला शारीरिक त्रास असेल, शारीरिक आजार उद्भवत असतील तर तो तुमची पाठलाग सोडत नसेल तर 21 काळी मिरी भगवान शिवशंकराच्या शिवपिंडीवर मनोभावे अर्पण करावेत. तसेच जर तुमचा दुश्मन विनाकारण तुम्हाला सतावत असेल, त्रास देत असेल तर हा उपाय केल्याने तुमच्यातील दुश्मनी पूर्ण समाप्त होते, भोग नाहीसे होतात आणि विशेष म्हणजे घरातील जो काही कलह, भांडण असतात ते निघतात आणि घरात सुखसंपदा नांदते. 15. लिंगाला धागा बांधून तो आपल्या उजव्या हाताच्या कलाईमध्ये बांधल्यास कुठल्याही प्रकारचा रोग त्रास उद्भवत नाही, अकाली मृत्यू येत नाही. कारण पहिल्या काळात लोक तिथेच नाडी तपासत होते, म्हणून तिथे धागा बांधावा, तिथे दाब पडतो आणि भगवान शिवाच्या आशीर्वादाने कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्रास आणि रोग उद्भवत नाही. शिवपुराणात असे म्हटले आहे, हातात एक तरी धागा, कपाळाला तिलक आणि गळ्यात माळ ही असलीच पाहिजे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.